बाजरीच्या पिठाचा झटपट तयार होणारा खमंग कुरकुरीत डोसा काय मस्त लागतो खायला हाय फ्रेंड्स नमस्कार मी अमृता कणी कुकिंग विथ अमृता मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आज आपण बाजरीच्या पिठाचा इंस्टंट कुरकुरीत डोसा कसा बनवायचा हे बघणार आहोत बाजरी उष्ण असते आणि हिवाळ्यात शरीराला गर्मी देते दे। त्यामुळे तुम्ही कधीही इच्छा झाली तर हा मिनिटात डोसा बनवून खाऊ शकता खूप म्हणजे खूप मस्त लागतो आणि बनवायला तर खूपच सोपं आहे त्यामुळे कधीही बनवू शकता आणि कधीही खाऊ शकता लगेच रेसिपीला सुरुवात करूया त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला ला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की करा

भाजले जातात आणि मग डोसा खायला खूप छान खमंग लागतो एक चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार यात थोडंफार कमी जास्त करू शकता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे डोसे बनवण्यासाठीचं तर सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी त्यातलं थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर बनवून घेते यात गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आपल्याला एकदम पाणी घालू नका मग गुठळ्या फोडायला त्रास होतो थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्या म्हणजे यात गुठळ्या देखील होत नाही आणि हे लवकर देखील मिक्स होतं एक वाटी पीठ घेतलेलं आहे आपण तर आपल्याला दोन ते अडीच वाटी पाणी लागते यासाठी एवढं पातळ बॅटर आपल्याला याचं बनवायचं आहे बॅटर पातळ असलं की डोसे देखील छान पातळ आणि कुरकुरीत होतात टोटल दोन वाट्या पाणी घातलेलं आहे मी हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल अजून आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे आपण हे रेस्ट करून घेऊयात त्यानंतर थोडं पाणी परत ॲड करूयात तर आता तुम्ही याचे डोसे असे देखील बनू शकता फक्त तिखट मीठ ॲड करून किंवा आवडीनुसार यात भाज्या देखील घालू शकता मी थोडंसा पत्ताकोबी असा एकदम बारीक कट करून घेतला आहे तो घालते एक छोटी शिमला मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे ती देखील घालते थोडासा कांदा कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची भात यामुळे खूप म्हणजे खूप मस्त लागतात डोसे आणि हेल्दी देखील होतात अशा भाज्या घातल्यामुळे त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात भाज्या घालू शकता ये ताशा मेक्स चाहे, ये साथी, साथी चाहे, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे फक्त आता आपल्याला पाच ते दहा मिनटासाठी रेस्टसाठी ठेवायचं आहे त्यानंतर लगेच आपण याचे डोसे बनवून घेऊयात पाच ते दहा मिनिट झालेले आहे वाटरही आपलं छान रेस्ट झालेलं आहे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतं आहे त्यामुळे मी परत यात अर्धी वाटी पाणी घालते आहे परत हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता लगेच आपण याचे डोसे बनवून घेऊयात डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनच घ्यायचं आहे पॅन छान गरम झाला की आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे डोसे खाली चिटकणार नाही त्यानंतर डोस्याचं बॅटर आपल्याला यावरती घालण्यापूर्वी बॅटर व्यवस्थित ढवळवून घ्यायचं आहे त्यानंतर बॅटर यावरती घालायचं आहे तसेच बॅटर तव्यावरती घालताना बॅटर आपल्याला साईडने अगोदर घालायचं आहे आणि त्यानंतर मधला गॅप भरून घ्यायचा आहे नाहीतर मग काय होतं मध्ये आपण बॅटर घालतो गॅसची हीट देखील मधल्या भागीत जास्त लागते त्यामुळे मधल्या भागीत डोसा व्यवस्थित भाजला जातो आणि साईडने असा व्यवस्थित एकसारखा भाजला जात नाही त्यामुळे आपल्याला बॅटर अगोदर साईडने पसरवून घ्यायचं आहे त्यानंतर मध्यभागी पसरवून घ्यायचं आहे त्यानंतर साईडने आपल्याला असं सा थोडंसं तेल सोडायचं आहे म्हणजे डोसा पॅनला चिटकणार नाही आणि नंतर काढायला सोपं जाईल यासाठी तसेच आता तुम्ही पाहू शकाल मध्यभागी जास्त हीट लागते तर मध्यभागी असं कोरडे झालेलं आहे डोसा आणि साईडने असा ओला ओला दिसतोय त्यामुळे आपल्याला पॅन असा सरकवत सरकवत डोसा व्यवस्थित सगळीकडून छान भाजून घ्यायचा आहे म्हणजे मग डोसा तुटत नाही आणि निघायला खूप सोपं जातं जर डोसा व्यवस्थित भाजला नसेल तर मग डोसा काढताना तुटतो त्यामुळे डोसा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे याचा कलर असा चेंज झाला आहे तुम्ही पाहू शकाल तर लगेच आपल्याला गॅस कमी करायचा आहे डोसा काढण्यापूर्वी नाहीतर मग डोसा जळून जाईल आपल्याला याच्या साईडच्या कडा मोकळ्या करेपर्यंत त्यानंतर याच्या साईडच्या कडाशा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे आणि डोसा असा काढून घ्यायचा आहे काय सुरेख डोसा तयार झाला आहे तुम्ही पाहू शकाल कलर तर खूपच सुरेख आलेला आहे हा मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते दुसरा डोसा आता तव्यावर टाकण्यापूर्वी तवा आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे त्यानंतर त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला यावरती बॅटर पसरवून घ्यायचं आहे परत पहिल्यासारखंच आपल्याला साईडने अगोदर बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो मधला गॅप आहे तो भरून घ्यायचा आहे अशा प्रकारे परत त्याला साईडने थोडंसं सा तेल सोडायचं आहे आणि हा आता आपल्याला पहिल्यासारखं छान भाजून घ्यायचा आहे डोसा आपला छान भाजलेला आहे तुम्ही पाहू शकाल लगेच आपल्याला याच्या साईडच्या कडाशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे तुम्ही डायरेक्ट जर मध्ये असं उलतनं वगैरे घातलं तर मग डोसा तुटू शकतो त्यामुळे फार काळजीपूर्वक का आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे अगोदर असा साईडने मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्ये असं उलतनं घालून डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे खाली अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल दुसराही डोसा आपला काय सुरेख तयार झालेला आहे तर आता राहिलेले डोसे देखील आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहे खरंच खूप म्हणजे खूप मस्त लागतात हे डोसे खायला आणि खूप छान खमंग कुरकुरीत होतात आणि किती झटपट तयार होतात हे तुम्ही पाहिलेच आहे त्यामुळे तुम्ही हे कधीही बनू शकता हे तुम्ही आता चटणीसोबत खाऊ शकता सॉससोबत खाऊ शकता किंवा असे देखील खाऊ शकता आपण यात तिखट मीठ ॲड केलेलं आहे त्यामुळे असेही हे खूप छान लागतात तुम्ही एकदा बनवून पहा तुम्हाला हे खूप म्हणजे खूप आवडतील आणि तुम्ही हे नंतर बार बार बनवून खाल तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा बाय बाय